मी वैभव कांबळे, LOK GARJANA NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज या ठिकाणी जुहू तारा रोड ठिकाणी जू जू या ठिकाणी अ, क्रिकेट सामना आयोजित करणार आलेले आहेत. रिचे अ, संतोष रिचर्ड आयोजक त्यांना या ठिकाणी उपस्थित राह आहेत. त्या ठिकाणी आपण त्यांना विचारूया की आप आपने यहाँ पे एक क्रिकेट सामना रखा है, उसके अलावा मतलब क्या मतलब आपका क्या रीजन है कि अपनी ये ठिकाणी पे अपन अ, रिज- अ, क्रिकेट आयोजक कर किया हुआ है?
अ, ये हमारा सेकंड सेकंड सीज़न है. ये लास्ट ईयर से हम लोगों ने चालू किया था. ये एक छोटा प्लेटफॉर्म है ताकि यंग जो जो लड़के लोगों को चांस मिलता नहीं है खेलने के लिए, उनके लिए एक प्लेटफॉर्म दिया हुआ है, ताकि यहाँ तक टेनिस क्रिकेट से लेके अभी नया रिसेंटली I S P L चालू हो रहेगा, सबको पता ही है बेसिकली. तो ये प्लेटफॉर्म मतलब एक छोटा टेनिस प्लेयर से लेके एक स्टेडियम तक जाने का ये हमारा एक, एक छोटा सा एक कोशिश है बेसिकली.
ओके. चांगल्याच प्रकारे आपल्याला क्रिकेट सामना लोकांना तिकडे क्रिकेटपटूंना त्यांनी चांगलंच मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी त्यांचा हेतू हेच आहे की क्रिकेट या ठिकाणी मुलं क्रिकेट खेळायला येतात, तिकडं इथेचपर्यंत नाही ठेवायला, त्यांना वरपर्यंत नेण्याचा त्यांचा त्यांनी आयोजकनी त्यांनी साधलेला आहे. त्याच त्याचप्रमाणे याचे क्रिकेटपटू या ठिकाणी अ, बहुसंख्येने इकडं अ, हजर झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपण कॅमेरानं बोलतो, क्रिकेटपटूचा तुम्ही फोटो जरा तुम्ही अ, दाखवू शकता. मध्ये आपलं स्वागत. आज या ठिकाणी जू जुहू तारा रोड या ठिकाणी गझधर बांध गल्ली क्रिकेट समिती या ठिकाणी त्यांनी एक गल्ली एक संघ क्रिकेट सामना ठेवलेला आहे. त्या त्याचप्रमाणे आर जी स्टोनचे डॉक्टर संदीपान कुमे कुर्मे या या ठिकाणी आलेले, त्यांना आपण दोन शब्द विचारूया की आज तुम्ही अ, क्रिकेट पाहण्यासाठी आला, त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी आर जी स्टोनचा त्यांनी स्टॉल लावलेला आहे. तुम्ही क्रिकेट अ, सामना चाललेला आहे इकडे, तुम्ही काय बोलू शकता?
ॲक्च्युली मी सर्वप्रथम गझधर बांध गल्ली क्रिकेट कमिटीचं अभिनंदन करतो. रिचर्ड आणि त्यांच्या टीमनी फार सुंदर असं अरेंजमेंट केलेलं आहे इथे आणि सामने पण फार खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले आहेत चांगल्या रीतीने.
म्हणजे तुम्ही आज या क्रिकेट सामना तुम्ही पाहायला पाहायला आलात, पण त्यानिमित्त तुम्ही म्हणजे आर जी स्टोनचा तुम्ही स्टॉल लावलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता? म्हणजे काय म्हणजे तुमची प्रतिक्रिया काय आर जी स्टोनबद्दल, म्हणजे तुम्ही काय सांगता क्रिस्टल क्रिकेट सामनाला तुम्ही पाहण्या आलेला, त्यांना तुम्ही काय म्हणजे काय संदेश देऊ शकता?
ॲक्च्युली स्टॉल लावण्यामागे आमचं बस एवढंच होतं की जर काही कधी इमर्जन्सी काही झाली असेल, फर्स्ट एड किट वगैरे आम्ही इथे अवेलेबल केलं होतं. खेळाडूंना काही दुखापत वगैरे झाली तर त्यांना ते आम्ही प्रोव्हाइड केलं असतं.
ठीक आहे, धन्यवाद. चांगल्याच प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं. त्या ठिकाणी आपले आर जी स्टोनचे या ठिकाणी डॉक्टर बरं उपस्थित आलेले आहेत. आता आपण या ठिकाणी संदीप रिचर्ड यांचे आयोजक या ठिकाणी तेही उपस्थित राहिलेले आहेत. LOK GARJANA NEWS channel, Vaibhav Kamble कॅमेरासोबत. Thank you.